उठा आता. हा, उठा, चला. काय रात्रपाळी केलं नाही. रात्रपाळी करायसाठी तर झोप काढते, कधीची झोपली.
तिनं रात्रपाळीच तर करलाली आहे.
हम्म. हम्म.
हा, लोळायचं आहे.
हम्म. उठा परत.
नाही.
रात्रपाळी करायची आहे? तुला परवडते, आम्हाला नाही परवडत. लाड करायला गेलं डोक्यावरच.
हे बघा, आज एकादशी. निधी पण करते आज एकादशी. होय निधी, एकादशी करतेस? हा, करते बोलते. बघा, पप्पा सोबत बसून फराळ घेते.
हो हो हा हा.
तिला दही चारा साहेब.
नाही खात आहे.
बसलीच पप्पाच्या मांडीवर.
मांडीवर बसले पण खात नाही काय. नुसतं बसलीये.
खाल्ली. खाऊ घातलात ना अगोदर चक्कू वगैरे, केळी खाल्ली, चक्कू खाल्ली.
तेव्हाच खाल्लेली खाल्ली, आता खात नाही काय.
ती एकदाच खाते, काय खायचे ते. हे बघा, पाणी पिते तेवढं. निधीच्या पप्पाचं बी फराळ झाले वाटतं.
हा, झालं.
माझं नाही झालं.
तुम्ही मागून बसलात नाही?
इकडून. मागून.
नाही हो, म्हणजे निधीला घेऊन फिरत होतात ना.
निधीचा हा स्पेशल ग्लास आहे हा. आणि असं हलवलं की आवाज येतो.
हा.
आता हलवलं की पाणी सांडेल.
अरे वा.
आणि हा माझा तांबे आहे पाणी प्यायचा.
हा.
आणि माझं हे.
माझी एकादशी नसल्यामुळं मी नाही खात फराळ. मी जेवण केले आणि बसले. आल्यानंतर ह्या दोघांची मस्ती म्हणावं का आराम म्हणावं काही कळत नाही आम्हाला.
म्याव म्याव लाव म्हणते त्याला.
हा, बघा, आणि बापलेकीचं प्रेम आबा बा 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 बा.
आबा बा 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 बा, वास येऊ राहिलाय वास. हा. वास येतोय वास.
कशाचा?
प्रेम बघून बापलेकीचा. हा. निधी, मला तर बघू दे मोबाईल.
एक जण गेलं तोंड तिचं.
हा?
हा, इथून घ्या तोंड.
तोंड.
हे बघा, एकदम मोबाईल बघतायत दोघ जण.
माझे पाय घेऊ नकोस.
मज्जेत आहेत मज्जेत. आले आले. चला, मला गिराईक आले दुकानात. इकडं दुकान आहे, जावं लागेल. हेने मजा करलाल्यात बाबा.
अशा थंड थंड चड्डीवर ठेवून आम्हाला छान वाटलं.
तिच्या डोक्यावर चड्डी आहे ती.
हा.
अरे बापरे, काढून टाकली.
काय काय अशी टाकायची, अशी अशी दे बेटा. अशी.
आणि निधी बायाने बघा किती राडा केला इकडे. सगळे तिचे खेळणे ते.
आले तिथे.
निधी बाळ पाण्यामध्ये झोपली आहे आणि संध्याकाळचे आता 5 वाजलेत. आणि कशी लोळते बघा.
नुसती अशी आहे. खाली बघा पसारा किती गेली.
आणि हा खालचा पसारा बघा तिने केलेला. हा सगळा पसारा तिनेच केलेला आहे. आणि हा एवढा पसारा केली आणि तेव्हा जाऊन झोपली ती. आणि बघा निधी बाळाची झोप झाली. झाली ना झोप निधी? हा झाली. छान छान झोप झाली, छान छान झोप झाली है ना, छान झोप झाली. कसा निधी, कसा कसा? हा
इथूनच इथूनच.
कुठं फिरून आलो निधी बा?
हाताला लागले हो बघा.
काय झालंय?
आता ती दाखवते बघा.
काय झालंय? काय झालं?
बाबूला.
कुठं लागलं निधी?
कुठं लागले पिलू?
अरे बापरे, बघू बघू कुठं लागलं.
हो का निधीला बघा ना कसं लागले हो का.
अरे बापरे,
ए थांब ग.
तुमच्याकडे आहे निधी. आता बघा पप्पांना काय दाखवत आहे.
बापरे, कसं पडली आई?
अशी पडली. हो निधी, अजून एकदा पडून दाखव.
कस पडली आई?
नको नको,
कसं पडली हो आई?
अशी.
एवढं लागलं, रक्त आलं.
मी आत्ता बघितले, मी ही दाखवते अशी करून. बाबा बाबा म्हणत्या पोरींला, त्या
दाखवा कुठं लागलंय.
हे बघ,
छोट्या छोट्या पोरींला नाही दाखवायचं.
थंबनेलला, थंबनेलला, हा थंबनेलला ठीक आहे.
हा जवळ जवळ दाखव.
हा
हात लावू देत नाहीये.
चला, संध्याकाळचे आता 8 वाजलेत. काल पण निधीबाळाला घेऊन गेलो होतो बाहेर फिरायला, फेरफटका मारायला. आणि परवा निधीबाळाची तब्येत थोडीशी नरम होती, जुलाब आणि उलट्या होत होत्या. तर कालपासून सगळं रिकवर आहे. डॉक्टरांनी ॲडमिट करायला सांगितलं होतं, पण ॲडमिट केलं नव्हतं. तर भीती होती आम्हाला की तिला जास्त झालं तर अवघड होईल, त्याच्यामुळे आम्ही जरा 2 दिवस जास्त केअर घेतली निधी बाळाची. आणि आमच्या आईसाहेबांनी तर जास्तच केअर केली निधी बाळाची. तर दिवसभर घरात बसून बोर होते, त्याच्यामुळे आताच आईनी बाहेर जाऊन फेरफटका मारून आली आणि हाताला तिच्या लागलं पण. आणि आता परत आम्ही चाललोय तिला बाहेर घेऊन, कारण की ती जरा किरकिर करते.
ती इथे माझ्याबरोबर चालत गेली होती, पडली. आता ती तुझ्या कडेवर जाणार आहे. चला चलो चलो चलो.
चला, 2 दिवसापूर्वी हिची काहीच अशी ऍक्टिंग नव्हती, एकदम शांत होती. आणि आज बघा किती मस्ती करते, वागण्यामध्ये फरक आहे. कुठे जायचं निधी? तिकडे जायचं. चल चल, मार धक्का. हा आहा आहा आहा. चला, आई बघ किती लांब चालते बघ पाठीमागे, है ना? येते का रे आई निधी? पाठीमागून येते का आई? निधी आलो का घरी? दर गेट उघडा बोलते ती.
हा बाई
चला चला चला. रडते तू कशाला रडते तू?
दे रे आकाश.
हे पर्स साठी रडते माझ्या. हा हे बघा, आता कशी शांत बसणार, आता कशी शांत बसणार लगेच 1 मिनिटामध्ये.